दिवाळीचे दिवस आले बाबा. आणि दिवाळीचे दिवस आल्यानंतर अशी त्या टीव्हीवर आता जाहिरात चालू. काय? आमच्याकडे शुद्ध शेंगदाण्याच्या तेलामध्ये सर्व दिवाळीचे पदार्थ करून मिळतील, अशी जाहिरात चालू होती. आणि त्याच्यावर एक नंबर दिला होता, कृपया एक मिस कॉल द्या. नंबर असा होता 9130123081, अर्थातच 9121308130. कृपया एक मिस कॉल द्या. काय नंबर होता? सांगताना कसा सांगितला बघा, लक्ष द्या. 9130123081, अर्थातच 91301081. कृपया एक मिस कॉल द्या. बघा, तुमच्या आवळेवाडीतले माणसं चतुर आहेत. आता काय मिस कॉल देऊ नका, हा माझा नंबर आहे. अशी जाहिरात चालू होती. आणि जाहिरात चालू असताना आता बाबा इकडलेच, तुमच्या इकडले जायवाडी आवळेवाडी. बाबाने जाहिरात चालू असताना पाहिलं आणि बाबा दाबला ना नंबर. जसा नंबर दाबला, फोन कट झाला. थोड्या वेळाने तिकडून फोन आला, नमस्कार, गीतांजली वडेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कृपया जिलेबीसाठी 1 दाबा, लाडूसाठी 2 दाबा, शंकरपाळीसाठी 3 दाबा. बरोबर? तुम्ही हसायचे, शंकरपाळीच ना? काय म्हणतात तुम्ही? असं आहे का? मला काय माहित नाही बाबा. आता दिवाळी आली आणि आमच्या इथे शंकरपाळी काय असते ते काय करू लागली. करत असताना बाबा ते बनवत असताना पांढरे शिकत होते, पण जसे आईने आत तेलामध्ये सोडले, जसे बाहेर काढले, काळे झर दिसू लागले. म्हणून तेव्हापासून आपण त्याला शंकरकाळे म्हणतो. बाबा म्हणजे शंकरकाळेसाठी 3 दाबा, जिलेबीसाठी 4 दाबा. आता बाबा इकडले होते, बाबा होते चतुर. बाबांनी इकडे तिकडे पाहिलं, दाबला 4. जसा 4 दाबला, फोन कट झाला. थोड्या वेळानंतर डबल फोन आला. बघा, 25 किलोसाठी 1 दाबा, 50 किलोसाठी 2 दाबा, 75 किलोसाठी 3 दाबा, 100 किलोसाठी 4 दाबा. बाबाने दाबला ना 4. जसा 4 दाबला, फोन कट झाला. 10 मिनिटांनी पुन्हा फोन आला आणि मग आता तिकून बाई बोलू लागली, नमस्कार, कृपया आपली 100 किलो जिलेबी तयार आहे, कृपया कोणत्या पत्त्यावरती पाठवावा, जायवाडी का आवळेवाडी, कृपया संपर्क साधा. आता बाबा तुमच्या गावातले होते, बाबा चतुर होते. बाबा म्हणले, काय ताई, या नंबरवरून आणि तुम्हाला फोन? हो बाबा, या नंबरवरून. अहो ताई, त्याचं काय म्हणे, मी तर काय केलं नाही, पण आमच्या बाबा भिवाने पाहिला, बाबा भिवाने काय केलं असेल, लावलं असेल. आता बाबा तुमच्या आवळेवाडीतले होते सगळे, बाबांनी तर आंबेगावच्या कोर्टामध्ये नेऊन मारले होते तिघ जण, बाबा एकटेच राहिले होते. बाबा म्हणले काय बाई, आमच्या बाबा भिवाने केला असेल. मग बाई होती बाबा कशाची, बाई म्हणजे बाबा एक काम करा ना, तुमच्या भावाकडे द्या ना. बाई म्हणली बघा बाई, आम्ही चार भाऊ. बाई म्हणली बाबा तुम्ही चार असा किंवा पाच असा, काय करा तुमच्या भावाकडे फोन द्या. बघा बाई म्हणे आम्ही चार भाऊ आहेत. बाई नेमकं मी कोणत्या भावाकडे देऊ? बाई म्हणली बाबा कोणत्याही भावाकडे द्या, पण काय द्या, फोन द्या. बाबा म्हणले बघा बाबा तुमच्या इथले असल्यामुळे बाबा चतुर होते. बाबाने अलीकडे तिकडे पाहिलं आणि बाबाने कानाला मोबाईल लावला. बाबा म्हणले बाई आमच्या मोठ्या भावाशी बोलायचं असेल तर एक दाबा, 2 नंबरच्या भावासाठी बोलायचं असेल तर 2 दाबा, 3 नंबरच्या भावासाठी बोलायचं असेल तर 3 दाबा. अहो बघता काय, आवळेवाडीचा झाला काल, आपण पुन्हा बाईचा फोन नाही आला. विठ्ठला. हो, माणसाची एवढी चातुर्य आहे की बघायचं कामच नाही. बरं ह्याच्या पुढून जाऊन सांगू का अजून एका मिनिटामध्ये सांगतो. बघा एका माणसाने बोर घेतला. बघा बोर, बोर माहिती आहे ना, बोरिंग नाही. एका माणसाने बोर घेतला आणि बोर घेतल्यानंतर त्याच्या बोरला लय पाणी लागलं बाबा, जबरदस्त पाणी लागलं. मात्र शेजाऱ्याच्या पोटामध्ये दुखायला लागलं. हे म्हणला एवढं पाणी आणि याच्या बोरला आता करावं काय? आता ते पोरा माणूस कुठला होता, मराठवाड्यातला. आता आमच्या इकडले माणसं म्हणजे डेंजर. आणि बाबा विठ्ठला विठ्ठला. हो, माणसाने काय केलं, बोर घेतला, मात्र शेजारच्या माणसाला याचा बोर जमत नव्हता. त्यानं सकाळी सकाळी घरी आला आणि घरी आल्या आमच्या आईला म्हणला कुठे आहे महाराज? आई म्हणली झोपलेत आतमध्ये. आता म्हणलं एवढ्या सकाळी सकाळी रगेरवणी बोलते म्हणल्यानंतर कोणतरी कुठला असला पाहिजे, गावातलाच असला पाहिजे नाही का?
आला तो माझ्यापाशी आणि मला म्हणला, "महाराज, तुम्हाला पाणी कळतंय का?" मी म्हणलं, "कळतंय बा, पण थोडं थोडंच कळतं." ते म्हणला, "बघा महाराज, खरं सांगा, 1 लाख रुपये देतो हा" म्हणला. मग म्हणलं, आता तर लय कळतंय, परफेक्ट कळतंय. मग म्हणला, "चला." म्हणलं, "कुठं?" म्हणला, "चला रानात, आपल्या रानामध्ये बोर घ्यायचा आहे." म्हणे. नेलं मला त्याने रानामध्ये. आणि जसं रानामध्ये नेलं, म्हणलं, "बघा महाराज, बोर घ्यायचा आहे, पण असा घ्यायचा आहे की शेजारच्याचं पाणी गेलं पाहिजे, आपला बोर घेतल्या घेतल्या असा बोर घ्यायचा आहे" म्हणला. आता म्हणलं, काय करावं? तर मला तर पाणी कळत नाही. म्हणला, 1 लाख रुपये देतो म्हणल्यानंतर नाही कसं म्हणलं, नाही का? बरं म्हणलं, बघू. मग आता मी लागलो फिरायला बांधा बांधा. मला तर काय माहिती नव्हतं पाण्यातलं. उगं नारळ घेतलं, ह्या कलीस त्या कलीला घाली लोटांगण पाहून पटांगण. आपण मारा गेल्या चकरा चालू. काय करावं तेवढ्यामध्ये मग त्याला म्हणलं, "कुठे शेजारचा बोर?" ते म्हणला, "बघा महाराज, तिकडे बोर." बरं म्हणलं, बोरकडे बघितलं, इकडे बघितलं, लावलं म्हणूनच मग आता कनेक्शन. म्हणलं, बाबा हे इथून आहे बा. पण बोर घेतला की पलीकडल्याच्या बोरला थेंब राहत नाही बघ म्हणलं. बघा, पण म्हणलं आधी पाकिट द्यावं लागत. हे बघा म्हणला, "महाराज, तुमचे पैसे." लगेच त्याने 1 लाख रुपयाचं बंडल ठेवलं माझ्या. म्हणलं, "बोलव मशीन." त्यानं मशीन बोलवली. म्हणलं, "इथं पाणी लागतंय, जातो मी घरी आता." ते म्हणलं, "असं नाही जमत महाराज." मग पाणी लागूस तर थांबा म्हणला. अरे, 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 म्हणलं, आता गाडा बसलो. खाली मशीन चालू झाला बोर. बघता काय, 500 फूट गेला, पण नुसतं धुपणच फेकू लागलं. आता मात्र मला धडधड चालू होईल. म्हणलं, हे मला मारल्याशिवाय राहत नाही. 500 फूट झाला बाबा. ते म्हणला, "महाराज, 500 फूट गेला, पाणी काय आलं नाही." म्हणलं, "पाणी लय खोल आहे तुझं, कारण पलीकडल्याचं घालवायचंय ना. जाऊ दे" म्हणलं आज. बघता काय, 1500 फूट गेला. महाराज म्हणला, 1500 गेला, बजेट वाढायला बोरवाल्याचं. किती गेला? 1500. म्हणला, आता थांबवा. थांबविला बोर. आता म्हणला, "महाराज, 1500 गेला तरी पाणी लागलं नाही." म्हणलं, "अरे, 2375 फूटवर पाणी." किती? 2300. अरे बापरे, एवढा पैसा. मग ते विचार त्यानं चालू केला. म्हणला, काय तर होईना, पण शेजारच्या बोरचं पाणी काय केलं पाहिजे? हा, बघा, अनुभव आहे का नाही? शेजारच्या बोरचं पाणी गेलंच पाहिजे. मग आता हे ह्यानं चालू केलं. बघा म्हणलं, आता 1500 फूट झाला म्हणलं, आता आतापर्यंत 1.5 लाखाच्या घरात गेलं ना. महाराजा बोरचे 1.5 लाख आणि महाराजाचे 1 लाख, 2.5 लाखाच्या जवळ गेलं. आता अजून दीड, 2375 फूट म्हणजे 800 फूट वरी 75, म्हणजे अजून किती राहिलाय? लय राहिला म्हणजे. आता पैसे, आतापर्यंत टमाट्याचे ते पैसे गेले म्हणजे. आता भेंडी लावली, भेंडीचे 1 लाख, कांदे आले म्हणला. आता कांद्याचे जमतंय म्हणला, 2 लाखाचा अजून माल आहे म्हणला. आतापर्यंत 2.5 लाखाची बुकिंग झाली, 2 लाखाचा आहे, चालू करा, चालू करा म्हणला. झालं चालू बोर घ्यायला. बघता काय, आता मला मात्र घाम फुटला. शेजारच्याला म्हणलं, बघ पाणी काय मला लागेल मला काय माहित नाही, 10,000 रुपये तुला देतो मला, लवकर गावात नेऊन सोड. ते म्हणला, बघा महाराज, तुम्हाला गावात नेऊन सोडलं तर हे काय मला जिवंत सोडित नाही. म्हणलं, काय बी कर, अंधार पडलाय, गपचूप बाहेर निघून जात म्हणला. चला म्हणला नेतो. त्याला 10,000 रुपये देते ना, लवकर मला घरी नेतो. बघता काय, 2375 फूट बोर गेला, पण नुसतं धूपणच, पाणी काय लागलं नाही. त्याची तळपायाची मुंगी मस्तकाला गेली. बस झालं म्हणला, 2375 फूट गेलं, पाणी काय लागलं नाही. ह्यानं मशीन मिशन वाट लावली, 5-6 लाख रुपये ह्याचा खर्च झाला. हा मात्र आता रागाच्या तावात मध्ये घरी आला आमच्या. आता मी झोपलो होतो, मला माहित होतं घरी येणार. आले आले म्हणला, कुठे आहे महाराज? घरचे म्हणजे झोपलेत. आला आतमध्ये, माझ्या तोंडावर पांघरून होतं. मला म्हणला, कसा झोपलास, कशी तुला झोप लागली, माझं वाटोळ केलंस, थोडा पैसा गेला का, तुझं वाटोळ होईल रे म्हणलं. मी म्हणलं, बघ तात्या, माझं वाटोळ होईल तर होईल, पण या पट्ट्याने एका मिनिटात तो वाटोळ केला का नाही? विठ्ठला. हो. माणसाची चातुर्य पाहायला गेलं तर माणसं ही कमी चतुर आहेत का बाबा? खूप चतुर आहेत. मात्र या माणसापेक्षाही या जगाचा मालक काही आगळं वेगळं त्याचं चातुर्य आहे बघा. या बळीचे पाहता पाहता 73 यज्ञ पूर्ण झाले आणि 74व्या यज्ञाला सुरुवात झाली बघा. आणि जगाचा मालक छोटूस रूप धारण केलं, वामन अवतार धारण केला आणि या बळीच्या दारापुढे गेला. भिक्षा देही. आणि हा बळी मात्र त्या यज्ञामध्ये आहुती सोडत होता. वरुणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, आहुती सोडत होता. आहुती सोडत असताना या बळीने मात्र ती ब्राह्मण देवता पाहिली. जशी ब्राह्मण देवता पाहिली, बळी.